तालुक्यातील अनोली गावात आपण आहोत आणि येथील शेतकरी अनंत मेटकरी यांनी आपल्या शेतात फुलांची शेती केलेली आहे. ते अनेक वर्षापासून करतात. काय सांगाल, का आपण या फुल शेतीकडे वळलात आणि अनेक वर्षापासून करताय?
फुलशेतीमध्ये खर्च भागतंय, पुन्हा झेंडू आहे, शेवंती आहे, सणासुदीत पैसे होत्यात चांगलं ना. पन्नास हजार रुपये, साठ हजार रुपये, चाळीस, वीस, तीस असं होत्यात. सणसुद्धा आलं म्हणजे पैसे होत्यात. झेंडूला तोडायला खर्च होत नाही. शेवंती आहे, पुन्हा शेवंती जाते सणाची ह्याची चांगली जाते ना.
तर मी बघतोय असं तुमच्याकडे वेगवेगळी गुलाबाची फुलं देखील होती, म्हणजे बाग होती, झाडं होती, आता झेंडू दिसतंय, शेवंती दिसते. तर काय कारण आहे आता गुलाबाची कोणकोणते प्रकारची फुलं झाडं होती आपल्याकडे?
एकावर बसून चालत नाही. काश्मीर आहे, डबल डिलाईट होतं, पुन्हा मार्बल होतं, व दो दोन चार व्हरायट्या गुलाबाच्या होत्या, अजून दोन तीन आहे त्या, बटन गुलाब होतं, पुन्हा शेवंती आहे, पौर्णिमा आहे, ते रत्नम आहे, शंटबाट आहे. प्रत्येक सीझनला वेगळं वेगळं चालूच आहे ना. एकावर बसून चालत नाही, एक जर गेलं तर दुसरं यावं पीक असं म्हणून चालू आहे. आता या डाळिंबी आहे, झेंडू आहे, शेवंती आहे, तीन चार एकाच आहे ती, कुठले बी झालं तर चालते ना.
आता ही झेंडू आहे ती कोणत्या प्रकारचा आहे?
झेंडू आंबरचा झेंडू आहे बा. हे ड्रीम येलो जी होता ती बाद आहे जरा टिकायला थोडा. ड्रीम येलो बारकं राहते, आंबरचं चांगलं आहे बा. ते आंबरच्या तर लावायला काय हरकत नाही.
आता हे झेंडू लावत असताना किंवा शेवंती लावत असताना काय जमिनीची मशागत केली?
मशागत पहिलं गुलाबाचं रान होतं, नांगरले, रोटरले, हे केले, मेहनत केली, दोन तीन वेळा रोटरले न बोत घालून लावले आहे असं.
आता ही रोपं लावले ती कसे लावले ती का?
जिग जिग पद्धतीने लावले ती ती हे इकडे इकडे लावल्या, जिग जिग लावले ना, समोरासमोर नाही लावले ती. एका तीन फुटावर डिपर आहे, डिपर खाली चार चार रोपं लावली ती.
आता यात डाळिंब पण दिसतं, डाळिंबात तुम्ही अं, शेवंती लावली, परंतु झेंडू आहे. तर मग आता याचं रोग वेगवेगळे पडत असतील, याच्यावर कशा फवारण्या घेताय, काय रोग असतील,
नाही, शेवंतीला फवारलं म्हणजे डाळिंबाला रोग पडायला काय संबंध येत नाही. डाळिंब शेवंतीला फवारलं म्हणजे झेंडूचं बागतंय, डाळिंबाचं बागतंय, एका फवारण्यावर तीन दाणं पिकं वागते ना, त्यामुळे परवडते. मग एकाला खर्च केला मग तीन उत्पन्न येतं आहे, त्यामुळे कुठल्यात नाही कुठल्यात तर दर गावतंय. जरी एखाद्यात नाही प दर गाव सापडला तरी चालतंय. मग
काय कुठलं कुठलं रोग पडतात तर यावर?
आता मऊ असतंय, चिकटा आहे, थ्रिप्स आहे, गोंगार येतंय, मग त्याला एकाला मारलं मग तिने डाळिंबी चांगलं राहतंय, झेंडू राहतंय, शेवंती बी राहते चांगली.
आता याचं पाण्याचं नियोजन कसं असतंय?
पाणी काय लाईट असली मग दोन तीन दिवसातनं सोडायचं, दोन तीन तास चार तास. रान जरा आपलं हलकं आहे, रान जर चा जरा ही असलं तर ज दोन दिवसात सोडलं चालतं या.
कसं त्याला ड्रिपनं पाणी?
ड्रिपनं पाणी पाणी ड्रिपनं सोडायला डे पहिले इनलाईन आहे बंद पडल्यावर डिपर मारले तीन पटावर, तीन पटावर डिपर आहे तर झाडं लावली झेंडूची, बराबर ब बुडात पाणी पडतं, ब डिपरनं सोडलं.
आता याचं स्प्रे किती दिवसाला असतात म्हणजे रोगाचं?
पेरे चार दिवसातनं पाच दिवसातनं घ्यायचं. गोंगा थ्रिप्स मऊ जरा येते ना, ह्या दिवसात गारवं वाढलं की जरा मऊ चिकटं वाढते, ती चार दिवसानं घ्यायला लागते. मध्यंतरी काय मग आठ दिवसाला सहा दिवसाला घेतलं तर चालते.
आता याचं मार्केट कुठं कुठं विकताय तरी?
मार्केट पंढरपूरला जाय देवस्थान असल्यामुळं काय माती नेलं तरी खपतंय, कसलं बी चांगलंच जातं आहे, त्याचं काय अडचण नाही. झेंडू असू द्या, तुमची शेवंती असू द्या, कुठलंही नेलं तर खपतंय. मा खपायला काय लागेल, देवस्थान असल्यामुळे घेतं आहे गिरायक आहे.
आता किती निघते तरी माल हे?
माल तरी शंभर पन्नास की आता मध्ये तटवलं होतं, मध्ये आठवडा तोललं नव्हतं तर दीडशे कॅरेट, दोनशे दोनशे कॅरेट निघले. एक दिवशी दीडशे निघलं, एक दिवशी शंभर कॅरेट निघलं, एक दिवशी पन्नास निघलं. म्हणजे असं न तटवलं तरी तटतं आहे आठवडाभर.
ही सगळं फुल शेती करायची म्हणलं तर सगळा खर्च किती आलाय?
सगळा खर्च येतं की आता रोज लेबर असते, तसं पाच सहा बाया असते त्या, पुन्हा आम्ही असते. खर्च जसं माप काढल्यावर मग काय आता ह्यातलं त्यात त्यातलं ह्या दो दोन चार धंदा आहेत, त्यामुळे कुठल्यात काय मिळले बघायचं नाही ना, सगळं भागवतच जायचं फक्त.
काय किती फायदा होतोय तरी ह्यातनं?
फायदा होतो की सणसुद्धा आलं म्हणजे चाळीस हजार, तीस हजार, पस्तीस हजार रोजचं पैसे होते तेवढे दोन चार दिवसात सणाचं. पुन्हा मध्यंतरी काय हजार दोन हजार रुपये जर झालं तरी खर्च भागत गेला तर बाद झालं म्हणायचं.
पण आता ही की एकदा लावल्यानंतर किती दिवस तोडा राहते याचा?
एकदा लावलं की तीन महिनं चार महिने चांगलं सांभाळलं तर राहतं ती. आता शेवंतीचं एकदा लावलं म्हणजे चालू झाल्यावर एक दोन महिन्यापर्यंत चालतं आहे.
आता दिसाड तोडा असते का दोन तीन दिवस?
आता आपल्या तोडण्यानं तो तोडलं तर चालतं आहे. दिसाड आता व दोन चार दिवसानं सण आहे काय तारखा बिरखा त्या म्हणलं तर तेव्हा जादा काढलं चालतं आहे. मध्यंतरी दोन दिवस कमी काढायचं.
आता पंढरपूरला विकतात तर मग ते कसं असं किलोवर घेते ते का आपलं?
पंढरपूरला कॅरेटवर आहे, किलोवर नाही. सोलापूरवानी कॅरेटवर घेते ती पंढरपुरी. तीनशेला, चारशे, पाचशे रुपयाला कॅरेट जाते कवा काय असेल तेव्हा. झेंडूचा बी जाते कवा तीनशे, साडेतीनशे, चारशे, कवा शंभर रुपये बी जाते.
काय किती एकरात आहे पण ही शेती?
एकरात तशी मग चार पाच एकरात वेगळे वेगळे नमुना असल्यामुळे आता ही शेव शेंटवाट होती, शेंटवाट अर्धा एकर होती, आता काढली आहे ती. रत्नम आहे तिकडं अर्धा एकर, पुन्हा हे अर्धा एकर आहे, पुन्हा झेंडू आहे, पुन्हा शेवंती, म्हणजे लई नमुना आहे. त्यामुळे दोन चार एकरात तीच आहे ना.